सात एच पी पेट्रोल power weeder जुगाड आहे मित्रांनो. पहा, हे असं बनवलेलं जुगाड आहे आपण. हे माग आऊत दगड, याच्यातून खत पडतंय मित्रांनो. हे पहा, झालं चालू बंद, एकदम मस्त चालतंय मित्रांनो, काहीच अडचण नाही. पेट्रोल पावर विडर आहे, पण जुगाड बनवलेला आहे त्याला हात धरून चालायच्या पे पावर विडरला बसून चालवण्यासाठी बनवलेला आहे. मस्त काम करतोय मित्रांनो. बघा एवढं तूर झाली, तुरीत मस्त बसतंय, का अडचण नाही, झाड मोडत नाही, काही नाही, काही नाही. पहा, असं सगळं आपण बनवलेलं आहे ओके मध्ये. ती जारचा बाटला आहे, कॉक आणि पाईप आहेत मध्ये, खत ओके पडतंय.